नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज 28 ऑक्टोबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सर्वात प्रथम आपण सिस्टम जर पाहिलं तर जे डिप्रेशन आहे ते आता साधारणतः सकाळच्या आसपास मध्य पूर्व अरबी समुद्रामध्ये पाहायला मिळते. ही सिस्टम थोडीशी उत्तरेकडे सरकेल, त्याची तीव्रतासुद्धा वाढू शकते तसं मॉडेल अंदाज दाखवू लागले आहेत. पण खूप जास्त तीव्रता न वाढता हे डिप्रेशनपासून डीप डिप्रेशन बनू शकते आणि सिस्टम पुन्हा एकदा थोडेसे उत्तर पश्चिम दिशेने म्हणजे अशा प्रकारे त्याचा मार्ग जो आहे सुरुवातीला या ठिकाणी पुन्हा अशा ठिकाणी दूर जाताना दिसेल, पुन्हा जवळपास अशा प्रकारची सिस्टीम पुन्हा एकदा वळण घेणार आहे. त्यासोबतच बंगालच्या उपसातील जी सिस्टीम आहे, जे चक्रीवादळ आहे हे उत्तर पश्चिम दिशेने सरकेल. कदाचित याचा काहीसा भाग आपल्या पूर्व विदर्भाच्या आसपासून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर्व विदर्भामध्ये उद्या पावसाची शक्यता जास्त आहे. आज दुपारनंतरच वाऱ्याचा वेग पूर्व विदर्भात वाढेल आणि उद्या वाऱ्याचा वेग हा जास्त प्रमाणात राहील. ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाचे सुद्धा वारे वाहू शकतात. आणि या डिप्रेशनच्या प्रभावाने म्हणजे ज्या काय राहिलेला अंश असेल चक्रीवादळाचा, त्या जो डिप्रेशन असेल त्या डिप्रेशनमुळे पूर्व विदर्भामध्ये मुसळधार पाऊस उद्या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या आत्ताच तुम्ही काळजी घ्या. बाकी जर आपण सध्याची स्थिती पाहिली तर या ठिकाणी हे चक्रीवादळ दिसतंय, या ठिकाणी हे डिप्रेशन आहे आणि पूर्वेकडचे वारे आता थोडेसे सक्रिय झालेत. जे डिप्रेशनचे वारे येत होते ते फक्त कोकण किनारपट्टी आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या थोड्याशा भागांकरताच मर्यादित राहिलेत. आता मात्र चक्रीवादळामुळे येणारे पूर्वेकडचे वारे हे राज्यात सक्रिय होऊ लागलेले आहेत. मग याचा प्रभाव म्हणजे काय, तर इकडे विदर्भ मराठवाड्यात आता ढगाळ वातावरण झाले. काल विदर्भ मराठवाड्यात पाऊस नव्हता, म्हणजे मराठवाड्याच्या पूर्व भागात, पश्चिमेकडील काही भागांमध्ये पाऊस होता पण पूर्वेकडील भागात पाऊस नव्हता. आणि डिप्रेशनचा जो प्रभाव कोकण मध्य महाराष्ट्रात होता, त्यामुळे कालही पावसाच्या सरी बसल्या. पण आता डिप्रेशनचा प्रभाव थोडासा कमी होतोय मध्य महाराष्ट्राचा, तरीसुद्धा ज्या भागामध्ये प्रभाव आहे डिप्रेशनचा तो भाग असेल ठाणे, पालघर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, गोवा, सिंधुदुर्ग या ठिकाणी सार्वत्रिक नाही मात्र काही भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यातल्यात कोल्हापूरच्या भागाकडे थोडी शक्यता जरी कमी असली तरी साताऱ्यापासून पुण्यापर्यंत, रायगड, ठाणे, पालघरकडे शक्यता अधिक आहे. कोल्हापूर सांगलीकडे शक्यता आहे, पण व्याप्ती ही कोल्हापूर सांगलीकडे गेले 2 दिवस सुद्धा कमीच होती. त्यावरून असं वाटतं की आज सुद्धा व्याप्ती थोडीशी कमी राहू शकते. त्यानंतर जे काही चक्रीवादळाच्या प्रभावाने पूर्वेकडचे वारे वाढू लागले, त्यामुळे गडचिरोलीचे दक्षिण भाग, चंद्रपूरचे दक्षिण भाग, यवतमाळ दक्षिण भाग, हिंगोली दक्षिण, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूरचे पूर्व भाग, लातूर, नांदेड या ठिकाणी विजांसहित पाऊस होण्याची शक्यता येत्या 24 तासामध्ये. असं नाही केलं की सांगितलं म्हणजे सुरू होईल, तर येत्या 24 तासामध्ये विजांसह पाऊस होण्याची शक्यता दाट दिसते.
त्यानंतर सोलापूरचे काय भाग असेल पूर्वेकडचेच, अहिल्यानगर उत्तर पूर्वेकडचे भाग, नाशिक उत्तर पूर्वेकडचे भाग, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याचे दक्षिण भाग, वाशिम, हिंगोलीचे दक्षिणेकडील भाग असेल किंवा जालन्याचे भाग असतील, या पट्ट्यामध्ये सुद्धा सार्वत्रिक नाही मात्र काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळचे उत्तर भाग, चंद्रपूर गडचिरोली उत्तर भाग, भंडारा, गोंदिया हा भाग असेल. या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होऊ शकतो. स्थानिक ढगनिर्मिती नाही झाली तर मोठ्या क्षेत्रावर पाऊस नाही. त्यानंतर असंच स्थानिक ढगनिर्मिती झाली तर नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूरचे पश्चिम भाग, अहिल्यानगरचे दक्षिणेकडील भाग किंवा पश्चिमेकडील भाग या ठिकाणी जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाची मोठी शक्यता सध्या दिसत नाही. पण स्थानिक ढगनिर्मिती झाल्यावर काही भागांमध्ये मात्र पावसाची सरी राहतील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.